जय बाळा मित्रांनो, आज ट्रेडिंगमध्ये नेमकं आपल्याला रोखतोय कोण, ट्रेडिंगमध्ये आपण रोखले का जातोय आणि ट्रेडिंग सोडून फक्त ट्रेडिंगच रिस्क आहे का, जगात दुसरा कुठला व्यवसाय रिस्की नाही का? किंवा हा जर व्हिडिओ बघितला ना तुम्हाला एवढी मजा येणार आहे, कारण की हा व्हिडिओ तयार करत करत असताना किंवा ह्याचा थोडासा अभ्यास करत असताना, विचार करत असताना मलाच लय भारी वाटत होतं. त्यामुळे नीट आहे का, तुमच्या डोक्यातनं एक क्लिअर गोष्ट होईल की तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे का नाही, का थांबायचं आहे. तर त्याच्या आधी थोडीशी प्रस्तावना सांगतो, म्हणजे तुम्हाला कळेल की मी विषयात कसं, ट्रेडिंगच्या विषयात आपण कसं जायचं आहे ते. सगळ्यात पहिला जर तुम्ही बघितलं, सदी के महानायक अमिताभ बच्चन तुम्ही सगळेजण ओळखताय. त्यांना जर कोणी विचारलं की ॲक्टिंग करावी का न करावी, हे ॲक्टिंगबद्दल कधीच निगेटिव्ह बोलणार नाहीत. हे म्हणतील की ॲक्टिंग करा, ॲक्टिंग चांगलं आहे, उलट त्यामध्ये आणखीन काय करू शकतोय, आण आणखीन नवनवीन काय गोष्टी आणू शकतोय ह्या विषयावर चर्चा करतील. ॲक्टिंग करू नका असे कधीच म्हणणार नाहीत, कारण की ह्यामधलं त्यांनी यश प्राप्त केले, टॉक काय म्हणतो त्याला, यशाचा अगदी शिखर पार केलाय. त्यानंतर रोहित शर्मा आपल्याला कधीच नाहीत म्हणणार की क्रिकेट खेळू नका, क्रिकेटमध्ये काय राहिलं नाही, क्रिकेटमध्ये हे नाही. पण जर तुम्ही जर विचार केला तर मला तर असं वैयक्तिक वाटतंय भारतातला सगळ्यात गळेकापू स्पर्धा कुठं असेल किंवा सगळ्यात रिस्की व्यवसाय कुठला असेल तर तो म्हणजे क्रिकेट आहे. कारण की ह्याचा रेशो बघा की भारतातली फक्त अकरा जण क्रिकेटमध्ये खेळणार आहेत किंवा भारतासाठी क्रिकेट खेळणार आहेत, फक्त अकरा जण. बाकी सगळी मग त्यांचे एक हाऊस किंवा छंद म्हणून खेळतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जातील, पण फक्त अकरा असे असणार आहेत की ते भारतासाठी खेळणार आहेत. म्हणजे किती हाय लेवलची रिस्क झाली. जर आपण क्रिकेट हा स्वतःचा आयुष्याचा एक भाग जर म्हणून निवडत असेल तर किती मोठी रिस्क आहे, कारण की अकरामध्ये आपल्याला भारतातल्या जायचं आहे फक्त, किती मोठी रिस्क आहे. मग तरी लोक निवडतात ना, तरी यामध्ये धाडस करतायत ना. मग रोहित शर्मा जर तुम्ही विचारलं की क्रिकेट खेळावं का न खेळावं, हे कधी निगेटिव्ह बोलतील का त्याबद्दल? बोलणार नाहीत, कारण की त्यांना माहिती आहे की कष्ट केल्यानंतर त्या गोष्टीमध्ये पोहोचलं जाते. अजय अतुल ह्यांना जर विचारलं की संगीत किंवा गाणं शिकावं का न शिकावं, हे म्हणतील का नको नको, संगीत गाण्यात काय नादाला लागू नको, हे शिकू नको, ह्याच्यात काय अर्थ राहिलेला नाही, तुला कामं मिळणार नाहीत, गाणी म्हणायला मिळणार नाहीत, ऑर्केस्ट्रा करत फिरशील, असं म्हणणार आहेत का? का तुझ्या पोटाला काय मिळणार नाही? उलट हे तुम्हाला आणखीन काय त्यामध्ये नवीन ॲड करता येईल का, तुझ्या आवाजात काय बदल करता येईल का, संगीतात काय बदल करता येईल का, किंवा आपल्याकडून त्यांना काय शिकता येईल का, ह्या लेवलपर्यंत तिने जातील. म्हणजे ही जी मोठी लोकं आहेत, मला एवढं एकच सांगायचं ह्यातून तुम्हाला मुद्दा की ही जी लोकं आहेत ना, ज्या ज्या क्षेत्रातले बाप आहेत, ते कधीच आपल्याला असं म्हणणार नाहीत की त्या क्षेत्राबद्दल ते वाईट बोलतील, अजिबात बोलणार नाहीत. उलट त्या क्षेत्राबद्दल तुम्ही या आणि या क्षेत्रामध्ये आणखीन काम करा, हे आपल्याला मोटिवेट करतील. ठीक आहे, मग माझा मुद्दा काय आहे, मात्र थोडासा फरक पडतो ट्रेडिंगमध्ये. आता त्याच्या आधी आणखीन एक मुद्दा, आता हे झालं त्या त्या क्षेत्रातली बिझनेस किंवा व्यवसाय, यामध्ये इलॉन मस्क असू दे, अंबानी असू देत किंवा आणखीन कोणी असू दे, हे कधी बिझनेसबद्दल वाईट बोलतील का हो? किंवा बिझनेस करू नका, ह्यामध्ये हजारो कर्मचारी सांभाळावे लागत आहेत, वेगवेगळ्या सरकारशी बोलणी चालणी करायला लागत आहेत, प्रचंड पैसा ओतावा लागतोय, रोजची रिस्क आहे, बिझनेस करू नका, तुम्हाला असं म्हणताना कधी दिसणार नाहीत ते. उलट तुम्ही बघाल की नवनवीन व्यवसाय इतकं असून सुद्धा, इतकं बलाढ्य साम्राज्य असून सुद्धा नवनवीन व्यवसाय हे आणखीन ॲड करतायत, आणखीन काही वेगळा व्यवसाय करता येतो का बघायला लागलेले आहेत.
इलॉन मस्क तर मंगळावरती कसं राहता येईल हा विचार करायला लागलेले आहेत. तर मला सांगायचा मुद्दा आणखी ह्यातून एकच की त्या क्षेत्रातली बाप माणसं असणारी त्या क्षेत्राबद्दल कधीच वाईट बोलत नाहीत. पण ज्यावेळी ट्रेडिंगचा विषय येतो, ज्यावेळी ट्रेडिंग हा मुद्दा येतो, त्यावेळी ट्रेडिंगमध्ये काम करणारी जुनी लोकं किंवा ट्रेडिंग ज्यांनी निवडलं असेल ते ट्रेडिंगबद्दल इतकं निगेटिव्ह बोलत असतात किंवा इतकं वाईट बोलत असतात की जो नवीन माणसं ट्रेडिंगमध्ये येण्याची इच्छा आहे किंवा आले असतील ती त्यांचं ऐकूनच निम्म त्यांचं अंग कापायला लागते. मी तर अशी लोकं बघितल्यात की जे ट्रेडिंगमध्ये दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्यांनी काढलेले आहेत, चांगलं तयार झालेले आहेत, चांगला पोट म्हणजे चांगले पैसे कमवले आहेत, तरीसुद्धा ती इतकं निगेटिव्ह बोलतात की नाही की असं वाटतं की हा माणूस जर इतकं कमवतोय किंवा असं करतोय तर निगेटिव्ह का बोलतोय. म्हणजे त्यांना असं का वाटत नाही की ह्या क्षेत्रात देखील एक स्कोप आहे, ह्या क्षेत्रात देखील, ह्या क्षेत्रातच काय हो, जगातलं आपण माणूस आहे, आपली बुद्धी चालते, आपले हात पाय सरळ आहेत, कुठल्या क्षेत्रात जर आपण जिद्दीने पेटून उठलं तर आपण का नाही का करू शकत. मात्र ह्या क्षेत्रात काम करणारी माणसंच काय काय आहेत की जी इतकं निगेटिव्ह बोलतात की त्याच्या पाठीमागचं मला कारण कळलेलं नाही. कदाचित त्या पाठीमागं त्यांचा वैयक्तिक बिझनेसचा काय तर फंडा असेल किंवा वैयक्तिक काय तर स्वतःच काय तर मोठं करत असेल, स्वतःचे काय तर त्यांच्या इन्व्हेस्टमेंट कंपनी असतील त्या मोठ्या करायच्या असतील, पण तुम्ही इंडिव्हिज्युअल ट्रेडिंग करून शिकून जर करायला लागला तर यांचं घर कसं चालायचं असं असेल. पण ट्रेडिंगच्या व्यवसायात एक सगळ्यात मोठी खंत आहे ती म्हणजे ट्रेडिंगमध्ये स्वतः काम करणारी माणसं कधी जास्त त्याबद्दल पॉझिटिव्ह बोलताना तुम्हाला खूप कमी दिसतील. अजिबात बोलणारे नाही नाहीत, पॉझिटिव्ह बोलण्याचं भरपूर आहेत, पण खूप कमी दिसतील की ते पॉझिटिव्ह बोलतात. दुसरा मुद्दा काय, ट्रेडिंगमध्ये बघा तुम्ही बिझनेस असू दे किंवा कुठली नोकरी असू दे, तुम्हाला लोक कर कर म्हणतात, पण ट्रेडिंग हा एकमेव असा व्यवसाय आहे की ज्यामध्ये लोक स्वतः येतात. मी असू दे किंवा तुम्ही असू दे, तुम्हाला कोणीतरी ट्रेडिंग चालू कर सुरू कर असं म्हटलं का बघा, का घरातली मीटिंग बसले, चला आपलं पोरगं आता मोठं झालेलं आहे, आपण याला ट्रेडिंगमध्ये घालूया, खूप पैसा आहे, अजिबात नाही. उलट त्याच्या ढोंगणावर लाता घालतील की ये हे नातवाडा करू नकोस म्हणून. बाकीची शेजार पाजारी किंवा मित्र कर म्हणतात का नाही, आपण कुणास तर बघून ऐकून स्वतः ॲक्सिडेंटली त्यामध्ये आलो असतोय. किंवा ट्रेडिंग हा व्यवसाय असा आहे की तो स्वतःच तुम्हाला त्या व्यवसायामध्ये खिस म्हणजे ओढतो आणि तुम्ही जर त्याच्यात तुम्हाला इंटरेस्ट निर्माण झाला तर तुम्ही लाईफ टाईम त्यामध्ये राहताय, आणि जर तुम्हाला पहिल्या दोन तीन महिन्यात जर अगदी घाबरून बाहेर पडला तर मग तुम्ही त्या कधी परत जाऊ शकत नाही. पण आता ह्या ट्रेडिंगला रोखते कोण कोण बघा बरं का. एकदा ट्रेडिंग आपण सुरू केली नाही, एक तर ह्या फील्डमध्ये असणारी गुरु गुरु नावाची जी माणसं आहेत, तू माझ्याकडे मगच तुला कळणार, मगच तू शिकणार, मगच तुला यातलं सगळं कळणार, स्वतः काय करू शकत नाहीस, त्यामुळं तू माझ्याकडे आलास तर ट्रेडिंग शिकशील अशी म्हणणार एक रोखणार, आणि जर स्वतः करत असशील तर मेलास संपलास घरदार विकलीस, त्यामुळे ते एक रोखणार आहे. दुसरी घरातली तर काय आपण बरेच जण असे आहेत की घरातल्यांना घरातल्यापासून लपून करतायत, घरातल्यांना कळलं तर मग घरात मला वाटतं महाभारत रामायण अलका कबूलचं रडणं सुरू होईल. ते एक होतंय. मित्र, समाज, पाहुणं पै, हे तर काय पाहुणं पै तर म्हणणार अरे चालू केली ना ह्याच्यात संपते आता, त्यामुळं रोखणारी ते आहेत. सुरुवात केल्यानंतर ह्यामध्ये लॉस होतोय म्हणजे क्लिअरच आहे. दोन तीन वर्षात लॉस झाल्यानंतर म्हणणार आम्ही सांगत होतो ह्याला, हे ना असं केलं करू नको म्हणत होतो, त्यामुळं हे सगळे खरी ठरतात त्यावेळी आणि आपल्याला रोखण्याचा प्रयत्न करतात. तो रोखणार ही सगळे आहेत, पण पण जर आपण ह्यात स्वतः कड काढला, स्वतः शिकून घेतलं आणि चांगले पैसे मिळवायला लागलो ना, हीच सगळे आहेत वरची जी तुम्हाला पहिला नावं ठेवती होती नाही, तीच सगळी म्हणणार आहेत ह्यो आमचाच आहे, आम्हीच त्याला एक कर म्हणलेलं, आम्हीच म्हणलेलं लय भारी जमलं तुला, तुझी बुद्धी आहे, चांगलं आहे, ए, करून दाखवणार आम्हाला वाटलंच होतं. मग एक काम करतोस का, आमच्या जरा पोराला जरा बघ की जरा त्यातलं काय जमते का, काय काय करावं, आता येणाऱ्यात जरा पैसे कशात टाकू, काय करू. जर तुम्ही पैसे कमवायला लागला तर हीच माणसं आपल्याकडे बसून सल्ला मागणार आहेत, पण तुम्ही अपयशी ठरायला लागला तर तुमचं उदाहरण गावभर देणार आहेत. मग आपण अपयशी व्हायचं का यशस्वी व्हायचं हे कुणाच्या हातात आहे? हे आपल्याच हातात आहे. टिचून शिकणं हाच याच्यावरचा पर्याय आहे. ठीक आहे, तर ही माणसं स्वतःच आपल्याला उद्या ही माझाच होता म्हणणार आहेत, फक्त त्यासाठी ती वेळ त्यांच्यावर आणून द्यायची असेल तर आपल्याला आपली चांगली वेळ आणावी लागेल. त्यानंतर रोखतात कोण बरं का ट्रेडिंगमध्ये, आपल्याला थांबवते कोण बघा, काय करतात, काय प्रकारची माणसं आहेत. सगळ्यात पहिला माणूस म्हणजे त्याच्या रक्तातच निगेटिव्हिटी असते, रक्तातच, मुळात जन्मातच निगेटिव्हिटी त्याची आहे, कधीच चांगलं बोलणार नाही. म्हणजे काय म्हणतोय ना, तागाच खराब असतोय, त्यामुळे पिसाचा काय भानगड नाही, पीस खराबच निघणार. ती एक इतकंच काय, आता मी एवढं सांगायला लागलोय ना किंवा मी बराच सांगायचा प्रयत्न करतोय, माझ्या सांगण्यात सुद्धा चूक काढणार का, कारण ते अंगभूत आहे, ते रक्तात आहे, ते जात नाही कधी. त्यामुळे ही माणसं ओळखायची, ओके म्हणायचं, जे महाराष्ट्र म्हणायचं, लय जवळ करत बसायचं नाही. त्यानंतर आपली पहिल्यापासून मानसिकता आहे डबक्यात राहण्याचं, सेफ राहण्याची, म्हणजे बाबा मला लय रिस्क नका आयुष्यात, तेवढंच मी माझी बायका पोरं, तेवढाच पगार, घरदार चाललं, चार पैसे शिल्लक राहिलं, ह्याच्या मला बाहेर पडायचं नाही, असं चालू चाळीस म्हणलं आकड जिंदाबाद, शेवट असंच आपल्याला होऊन जायचं आहे. ही आपली मानसिकता आहे. पण आपण ही कन्सेप्ट समजून घेणं चालू आहे की आपलं आयुष्य एकदाच आहे, मरायचं आहे, करून टाकायचं काय असेल ते असेल मागं पुढं, पण एकदा जाळ केला पाहिजे, स्वतःवर विश्वास ठेवून काहीतरी पाऊल उचललं पाहिजे बघा. असं जर आपण डबक्यात राहायचं जर सवय लावली नाही, मग आपण तेच करणार, आपली पुढच्या पिढी म्हणा माझ्या बाप बी डबक्यात राहत होता, मला बी तीच सवय लागली, मी तेच करणार. धाडस आपण केल्याशिवाय आपल्या पुढच्या पिढी धाडसाला लागणार नाहीत. धाडस करायचं म्हणजे अंदाधुंद घुसाय नाही, अभ्यासू नियोजनबद्ध धाडस केलं पाहिजे, हे केलं पाहिजे. त्यामुळे डब ही निगेटिव्ह माणसं आपल्याला थांबवणार, डबक्यात राहणारी आपली जी सोच आहे ते आपल्याला वा-, त्यापासून लांब करत्या. त्यानंतर काय होते माहिती आहे का, बरीच ट्रेडरचा पैसा लॉस करतो, म्हणजे नव्वद टक्के जणांचा लाखो करोड जातात, कारण त्यांना स्वतः कष्ट करायचं नसते, स्वतः शिकायचं नसते. दुसऱ्याच्या जीवावर कोणतं त्यांना गुरु भेटतो, तो सांगतोय, त्याचं ऐकणार, त्यानं सांगितलं पैसे टाकलं, त्यानं सांगितलं म्हणून हे केलं, आणि स्वतःचं घर जाळून घेणार, आणि स्वतःचं घर जळलं की म्हणणार ट्रेडिंग बाद आहे. त्यामुळे दुसऱ्याच्या जीवावर राहू नका. दुसऱ्या जीवावर कोणतं मला ट्रेडिंग शिकवल, कोणतं मला ट्रेडिंग सांगल, मग ह्याचा क्लास केल्यानंतर होईल, शंभर क्लास केलं तर काही जमणार नाही, नाही ह्यो मला शिकवल काय नाही. फक्त स्वतः विश्वास ठेवला, थोडंफार यूट्यूबवरचं सर्च केलं यूट्यूबवरती आणि चांगला व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न केला, तुम्ही शंभर टक्के स्वतः वेळ देऊन शिकू शकता, काही कोणाची गरज नाही. फक्त थोड्याफार काय अडचणीत असल्या तर प्रामाणिकपणे सांगणारी माणसं सुद्धा समाजात आहेत, त्यांना विचारा. फक्त कुणाच्या तरी जीवावर ह्यो सकाळी उठला आणि ह्यानं मला ट्रेड सांगितला, मग सरांनी जर काय केलं तरच मी करणार, नाही राहायचं. तुम्ही स्वतःला आपल्या बाहेर ह्यातनं बाहेर बाहेर पडायचं आहे, मोठी मोठी स्वप्न पूर्ण करायची आहे, तर स्वतःचं आपल्याला लढावं लागणार, कुणावर डिपेंड राहायचं नाही. काय काय माहिती आहे ते ते झेप कुठंपर्यंत आपल्याला, मी सांगतोय माझी झेप कुठंपर्यंत तुम्हाला काय माहिती आहे. त्यामुळे स्वतः काय म्हणतात तापल्याशिवाय सोनं सोनं होणार नाही, त्यामुळे त्यामुळे स्वतः तुम्हाला जळावं लागणार यात शंका नाही. त्यामुळे दुसऱ्या जीवावर ट्रेडिंग अजिबात करायचं नाही, शिकायचं फक्त दुसऱ्या जीवावर. स्किल आलं की स्वतःच्या जीवावर करायचं, दुसऱ्या जीवावर केले घर जळणार, बदनाम होणार मार्केट, तो घरातनं बाहेर पडणार, रस्त्यावर येणार आणि त्याचं उदाहरण गावभर होणार परत मग. पण त्यांनी कधीच ट्रेडिंग शिकलं नसते, शिकण्याचा दम नसतोय, शिकण्याची कुमक नसते.
ही एक माणसं आपल्याला ट्रेडिंगपासून रोखतात किंवा ट्रेडिंगला बदनाम ह्यामुळं होत आहे. तिसरी गोष्ट काय आहे, चौथी गोष्ट काय लास्ट, ही ट्रेडिंगपासून आपण लांब का जातोय किंवा काय अडचणी त्या. कोण म्हणते स्टॉक मार्केट कर, कोण म्हणते स्टॉक मार्केटमध्ये ऑप्शन कर, कोण म्हणते फक्त इक्विटी कर, कोण म्हणते ऑप्शन सेलिंग कर, कोण म्हणते ऑप्शन बाईंग कर, कोण म्हणते स्विंग ट्रेडिंग कर, कोण म्हणते हा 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 इकडं फॉरेक्सकडे गोल्ड कर, गोल्ड नको युरो कर, युरो नको युएस हंड्रेड कर, युएस हंड्रेड नको क्रूड ऑइल कर. अरे पण करू काय? मग ते मग बघ मी फक्त स्विंग ट्रेडिंग करून काढले दहा लाख, मी फक्त यु युरोमध्ये ट्रेड करून काढले वीस लाख, मी फक्त गोल्डमध्ये हे केलं, मी फक्त ऑप्शन सेलिंग सेफमध्ये करून काढले वीस लाख. मग आपल्याला वाटतं की ह्यातच पैसा निघतो वाटतं, ह्यातच पैसा निघतो वाटतं. मग गावभरची स्ट्रॅटेजी, गावभर हे ऐकून इतकं कन्फ्युजन होते की काय करू कळत नाही आणि प्रत्येकाच्या मागं मेंढरासारखं आपण फिरतोय. त्यामुळे हे सगळं सोडून स्वतःला काय जमतंय, स्वतःला वेळ दिला पाहिजे. स्वतःला वेळ दिला की मला काय जमते कळतंय, आणि एकदा ते जमा लागलं की तेच सोडायचं नाही, तेच टिचून धरून चालायचं. मग कोण किती बी टोकीजराव आणि काय बी तो ऑब्जेक्ट दिसून दे, आपण आपला नाद सोडायचा नाही. जे आपल्याला समजलंय भले ते कमी पैसे देऊन दे, पण ते सोडायचं नाही. हे आपण एक त्यामध्ये करू शकतोय. आणि अगदी आता शेवटचा मुद्दा तो म्हणजे आपण आता काय करायचं यामध्ये. बघा, माझं स्पष्ट मत आहे, जीवन एकदाच आहे, जीवन काय शंभर वेळा मिळणार नाहीये, एकदाच आयुष्य आहे. त्यामुळे लय सेफमध्ये जगायचा प्रयत्न करायचा नाही. मोजून मापून अभ्यास करून धाडस केलं तर काय गोष्ट अशक्य नाही, मला खात्री आहे. त्यामुळं शंभर टक्के प्रयत्न करायचा. रिमोट कंट्रोल होऊन म्हणजे जगायचं, म्हणजे कोणाच्या हातात रिमोट कंट्रोल आपलं, ते म्हणते हे करू नको म्हणून मी करणार नाही, ते म्हणते हे कर म्हणायचं बटन दाबलं की मी करणार, हास म्हटलेलं बटन दाबलं की मी हसणार, रड म्हटलं बटन दाबलं की मी रडणार, ते म्हणते नको नको तू ही नोकरी कर मी ती नोकरी करणार, ते म्हणते नको नको ट्रेडिंग नको हॉटेल काढ मी हॉटेल काढणार. दुसऱ्याच्या हातात रिमोट कंट्रोल व्हायचं नाही. एकदा शांत बसा, एकदा विचार करा की मला ट्रेडिंग करायचं आहे का, ट्रेडिंग माझं एज आहे का, माझी शिकण्याची इच्छा आहे का, मला हे जमतंय का, मला हे चार्ट बघताना मला आनंद वाटतोय का, माझ्या आयुष्याची स्वप्न ही पूर्ण करणार आहे का. उत्तर हो आलं तर कोणाच्या बापाचं ऐकायचं नाही. शंभर टक्के शिकायला सुरुवात करा, जमणार. आणि तुमच्या मनातूनच तुम्हाला ह्याबद्दल थोडंसं बाबा भीती वाटते किंवा मला हे जमणार नाही असं वाटते तर नका करू, दुसरे अनेक क्षेत्र आहेत. पण स्वतःला वाटत असलं तर आपला रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात शंभर टक्के द्यायचं नाही आणि ते करा. त्यानंतर एकदा करायला सुरुवात केली तुम्ही, निगेटिव्ह माणसं, निगेटिव्ह विचार ह्याच्यापासून लांब राहा. कोण काय म्हणून दे, जे सोबत येतील ते मावळे आणि जे उडून जातील ते कावळे. जय बाळूमामा.